नमस्कार, सपनाज किचनमध्ये आज आपण एक किलोच्या अगदी योग्य प्रमाणामध्ये बाजरीचे सांडगे कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. अगदी खुसखुशीत सांडगे बनवून तयार होतात. अगदी स्टेप बाय स्टेप संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त वेळ न घेता अशा प्रकारचे एकदम खुसखुशीत असे सांडगे कसे तयार करायचे ते पाहूयात. तर हे सांडगे बनवण्यासाठी इथे मी एका पातेल्यामध्ये स्वच्छ निवडून अशी एक किलो बाजरी घेतलेली आहे. तर ही बाजरी आता आपल्याला स्वच्छ अशी दोन ते तीन पाण्यांनी धुवून घ्यायची आहे. तर भरपूर पाणी घालून ही बाजरी छान चोळून चोळून आपल्याला धुवून घ्यायची आहे आणि पाण्याच्या वरती जी बाजरी तरंगून येते ती सगळी आपल्याला फेकून द्यायची आहे, कारण जी खराब बाजरी असते तीच पाण्यावरती तरंगून वरती येते. त्यामुळे हे वरचं सगळं पाणी आधी आपण फेकून देऊयात. पुन्हा यामध्ये भरपूर पाणी घालून अगदी दोन वेळा अजून ही बाजरी आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे स्वच्छ अशी ही बाजरी मी इथे धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ही बाजरी आपल्याला आठ ते दहा तास पाण्यामध्ये भिजत टाकायची आहे. तर यावर झाकण ठेवून मी रात्रभर ही बाजरी भिजवून घेते आहे. आता बाजरीचे सांडगे आणि बाजरीचे खारवडे यामध्ये फरक आहे. बाजरीचे सांडगे जेव्हा करतो तेव्हा बाजरी फक्त एक दिवसासाठी भिजवायची असते आणि बाजरीचे खारवडे करतो तेव्हा बाजरी तीन दिवस पूर्ण भिजवून घ्यायची असते. तर आता आपण सांडगे करतोय त्यामुळे ही बाजरी आपण रात्रभर पाण्यामध्ये ठेवली होती. आता ही यामधलं पाणी सगळं आपल्याला निथळून घ्यायचं आहे, त्यामुळे चाळणीवरती एक दहा ते पंधरा मिनिट ही बाजरी अशीच निथळत ठेवूया. तर दहा ते बारा तास भिजवल्यावर बाजरी अगदी मौसूद भिजत नाही, पण अगदी नखाने तुटली जाईल इतपत ती भिजली जाते. तर बघा पूर्णपणे बाजरी इथे निथळलेली आहे, यामधलं पाणी सगळं निथळून गेलेलं आहे. आता ही बाजरी आपल्याला एका स्वच्छ आणि कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे. तर बघा एक मोठा कपडा मी इथे घेतलेला आहे आणि यावरती ही बाजरी सगळी टाकायची आहे आणि याची एक छानसं गाठोडं बांधायचं आहे आणि पुन्हा हे सात ते आठ तासासाठी आपल्याला असंच बांधून ठेवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हे गाठोडं मी इथे तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप जर हे सांडगे बनवले तर अगदी छान खुसखुशीत तयार होतात. तर बघा हे गाठोडं मी तयार करून घेतलेलं आहे. आता एका पातेल्यामध्ये हे गाठोडं ठेवायचे, यावरती झाकण ठेवून एक सात ते आठ तास पुन्हा आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर बघा आठ तास झालेले आहेत. आता हे पातेल्यामधलं हे गाठोडं आपण काढून घेऊयात आणि याची गाठ सोडूयात. आता या बाजरीला बघा अगदी छोटे छोटे मोड आलेले आहेत.
तर मी थोडंसं तुम्हाला जवळून दाखवते. तर बघा, अगदी छोटे छोटे याला मोड आलेले आहेत. आता ही बाजरी आपल्याला वाळवून घ्यायची आहे. तर फॅनखालीच ही आपण थोडीशी पसरवून वाळायला घालूयात. उन्हामध्ये याला वाळवायचं नाही आहे. तर त्याच कापडावरती अगदी पातळ असं पसरून एक दीड ते दोन तास ही बाजरी आपल्याला अशीच वाळवून घ्यायची आहे. तर बघा, साधारणतः दोन तास झालेले आहेत, बाजरी आपली व्यवस्थित वाळली गेलेली आहे. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी बाजरी घेऊन ती आपल्याला जाडसर अशी दळून घ्यायची आहे. तर पल्स मोडवरती फिरवून ही बाजरी आपल्याला जाडसर अशी भरडून घ्यायची आहे. तर बघू शकता, अशा प्रकारे इथे मी ही बाजरी भरडून घेतलेली आहे. तर आता इथे जी आपण मोदक उकडायची चाळण असते त्या चाळणीने ही बाजरी आपल्याला चाळून घ्यायची आहे. तर या चाळणीने चाळल्यामुळे वरती जी अख्खी बाजरी आहे ती आपल्याला पुन्हा दळता येईल. तर ही चाळणीतली बाजरी पुन्हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घेऊया आणि खाली अशा प्रकारे हे पीठ आपलं इथे तयार झालेलं आहे. तर बघा, अशाच प्रकारे सगळी बाजरी इथे मी भरडून घेतलेली आहे. आता यामधलं आपल्याला जे पीठ आहे ते चाळून घ्यायचं आहे. त्यामुळे मी इथे एक सुजीची चाळण घेतलेली आहे, म्हणजे ज्या चाळणीने आपण मैदा चाळतो त्या चाळणीने पुन्हा हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे, कारण यामधलं जे पीठ आहे ते आपल्याला बाजूला करायचं आहे. कारण हे पीठ जर यामध्ये ठेवलं तर बाजरीचे सांडगे आपले कुरकुरीत न होता कुडकुडीत होतात, म्हणजेच ते कडक होतात. त्यामुळे यामधलं पीठ आपल्याला काढून घ्यायचे आणि जी वरची भरड जी राहिली आहे त्याचे आपल्याला सांडगे बनवून घ्यायचे आहेत, म्हणजे सांडगे आपले अगदी छान खुसखुशीत तयार होतात. तर अशाच प्रकारे सगळी बाजरी मी इथे चाळून घेतलेली आहे आणि इथे ही जी जाडसर भरड आहे ती आपली सांडगे बनवण्यासाठी तयार झालेली आहे. आणि हे जे खाली पीठ शिल्लक राहिलेलं आहे याचे देखील आपण पापड बनवून तयार करू शकतो. तुम्हाला जर याचा व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही जी भरड आहे ती मी थोडीशी पाखडून घेतली आणि त्यामुळे त्यावरती जो कोंडा निघालेला आहे तो अशा प्रकारे आपल्याला फेकून द्यायचा आहे, म्हणजे आपल्या सांडग्यामध्ये कचकच लागणार नाही. तर आता आपण सांडगे बनवायला सुरुवात करूया. तर आधी आपल्याला ही भरड मोजून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पाण्याचा अंदाज कळेल. तर बघा, दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी ही बाजरीची भरड ओतून घेतलेली आहे आणि बरोबर एक भांडं ही भरड भरलेली आहे. तर आता याच भांड्याने आपल्याला तीन भांडी पाणी मोजून घ्यायचं आहे, त्यामुळे ही भरड मी पुन्हा मोठ्या भांड्यामध्ये ओतून घेते आहे. आणि इथे मी एक जाड बुडाचं पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ही तीन भांडी पाणी आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर एकास तीन हे अगदी योग्य प्रमाण आहे, पाणी कमी देखील पडत नाही आणि जास्तही होत नाही. तर बघा, आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी यायची आपल्याला वाट बघायची आहे. तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि भरपूर असा लसूण घेतलेला आहे. तर एक वाटी लसूण घेऊन याची पाणी न घालता मी अशा प्रकारे इथे पेस्ट बनवून घेतलेली आहे.
तर इकडे पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर पोह्याच्या चमच्याने सव्वा चमचा मीठ घातलेलं आहे. वजनाने म्हणाल तर वीस ग्रॅम मीठ आहे. आणि एक चमचा जिरे थोडेसे भरडून घातलेले आहेत, म्हणजे खलबत्त्यामध्ये थोडेसे ओबडधोबड कुटून मी घातलेले आहेत. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपल्याला घालायची आहे. याने सांडग्यांना अतिशय मस्त अशी चव येते. आणि जो आत्ता वाटण तयार केलं होतं तेही सगळं वाटण आपण घालून घेऊया. तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर घातली तरीही चालते, पण सांडग्याचा रंग थोडासा लालसर येईल. आता बघा व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि पाणी उकळल्यानंतर आता यामध्ये ही भरड आपल्याला घालून घ्यायची आहे. तर एका हाताने भरड घालायची आणि एका हाताने आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत. तर बघा सगळी भरड मी घालून घेतलेली आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. तर आत्ता हे मिश्रण आपल्याला खूप पातळ वाटत असेल, पण जसं जसं हे शिजत जाईल तसं तसं ते घट्ट होत जातं. तर बघा फक्त उकळी आल्यानंतरच हे मिश्रण आपलं किती घट्ट झालेलं आहे. अजून हे शिजायचं आहे. तर आता उकळी आलेली आहे, तर यावरती आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून हे मिश्रण आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर झाकण ठेवताना बघा ते पूर्ण झाकायचं नाही आहे, अर्धवट झाकायचं आहे, म्हणजे ते उतू जाणार नाही. तर दहा मिनिट हे मी शिजवून घेतलं. आता यावरचं झाकण काढून एकदा ते तळापासनं छान असं हलवून घेऊयात, म्हणजे ते खाली करपणार नाही. तर हे मिश्रण शिजायला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटे लागतात.
तर या दरम्यान आपल्याला दर सात ते आठ मिनिटांच्या अंतरावर यावरचं झाकण काढायचं आहे, ते व्यवस्थित तळापासनं हलवून घ्यायचं आहे आणि पुन्हा यावरती झाकण ठेवून ते आपल्याला शिजू द्यायचं आहे. तर बघा पुन्हा दहा मिनिटे झालेली आहेत, म्हणजे टोटल हे मिश्रण शिजायला घालून आपले वीस मिनिटे झालेली आहेत. यावरचं झाकण काढलेलं आहे, पुन्हा याला व्यवस्थित असं हलवून घेतलेलं आहे आणि आता यावरती झाकण ठेवून हे पुन्हा आपण छान असं शिजू देऊयात. तर ही सगळी प्रोसेस आपल्याला अगदी लो फ्लेमवर करायची आहे. लो फ्लेमवरच हे मिश्रण आपल्याला शिजवून द्यायचं आहे. आता बघा हे मिश्रण शिजायला टाकून जवळपास चाळीस ते बेचाळीस मिनिटे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता हे मिश्रण आपलं बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. यावरती हलकीशी साय आलेली आहे, म्हणजेच हे मिश्रण आपलं छान असं शिजलं गेलेलं आहे. आता मी गॅसची फ्लेम इथे बंद केलेली आहे आणि आता यामध्ये मी एक वाटी म्हणजे जवळपास दीडशे ग्रॅम इतके तीळ घातलेले आहेत आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे हे मिश्रण शिजायला आपल्याला जवळपास पंचेचाळीस मिनिटे लागली. एवढ्या वेळात हे मिश्रण अगदी छान असं शिजलं जातं. तर इथे लक्षात ठेवा, मिश्रण जर शिजलं गेलं नाही तर सांडगे वाळल्यानंतर त्याचा चुरा होऊ शकतो, त्याचे तुकडे पडू शकतात. त्यामुळे व्यवस्थित मिश्रण शिजवणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा इथे तीळ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचे. तर एका परातीमध्ये हे मी ओतून घेतेय, म्हणजे हे पटकन थंड व्हायला आपल्याला मदत होईल.
तर इथे मी सगळं मिश्रण या परातीमध्ये ओतून घेतलेलं आहे. थोडंसं याला हलवून घेऊयात आणि हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर बघा, जवळपास एक अर्ध्याच तासाने हे मिश्रण आपलं पूर्ण थंड झालेलं आहे. बघू शकता हे परातीला अजिबात चिकटलेलं नाही आहे, याचाच अर्थ आपलं मिश्रण व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. तर आता याचा एक गोळा तयार करूयात आणि लगेच आपल्याला याचे सांडगे घालून घ्यायचे आहेत. तर सांडगे घालण्यासाठी इथे बघा हे मिश्रण घेतलेलं आहे. मी बाउलमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि या पाण्याच्या हाताने हे आपल्याला हातावर असं थोडं थोडं मळून हातात बसेल एवढं पीठ घ्यायचं आहे आणि याचे आपल्याला सांडगे तोडून घ्यायचे आहेत. तर बघा, त्यासाठी इथे मी एक पॉलिथिन अंथरून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे बोटांच्या मदतीने छोटे छोटे सांडगे याचे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. अगदी छोटेही नाही घालायचे आणि खूप मोठे देखील नाहीत घालायचे, मध्यम आकाराचे सांडगे आपल्याला घालून घ्यायचे आहेत, कारण वाळल्यानंतर ते आणखी बारीक होतात. तर अशाच प्रकारे इथे मी सगळ्या पिठाचे सांडगे घालून घेतलेले आहेत. एवढे सांडगे घालण्यासाठी मला जवळपास सव्वा ते दीड तास लागला. आता हे आपल्याला उन्हामध्ये ठेवून कडकडीत असे छान वाळवून घ्यायचे आहेत. हे सांडगे वाळण्यासाठी जवळपास दोन दिवस तरी लागतातच, म्हणजे ते आतून पण पूर्ण वाळले गेले पाहिजेत. तर संपूर्ण दोन दिवस मी कडकडीत उन्हामध्ये हे सांडगे वाळवून घेतले आणि अशा प्रकारे इथे मस्त असे सांडगे आपले इथे तयार झालेले आहेत. हे सांडगे अगदी असेच जरी खाल्ले तरी खूप खमंग लागतात. शेंगदाण्यासोबत जर तुम्ही हे सांडगे असेच खाल्ले तर अतिशय टेस्टी लागतात. आता हे सांडगे आपण तळूनही बघूया. तर तेल गरम झालेले आहे. गरम तेलामध्ये एक मुठभर सांडगे मी टाकलेले आहेत आणि बघा तेलामध्ये टाकल्याबरोबर अगदी छान खुसखुशीत सांडगे बनून आपल्या इथे तयार झालेले आहेत. हे सांडगे अगदी वर्ष काय दोन वर्ष देखील आरामात टिकतात. फक्त ते हवाबंद डब्यामध्ये भरून व्यवस्थित पॅकबंद करून ते ठेवले पाहिजेत. त्याला पाण्याचा हात अजिबात लागता कामा नये, नाहीतर त्याला जाळी लागण्याची शक्यता असते. तर मंडळी, या उन्हाळ्यामध्ये तुम्ही पण अशा प्रकारे बाजरीचे सांडगे नक्की करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे अभिप्राय जरूर कळवा. तर बघा अशा प्रकारे काही सांडगे मी इथे तळून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी खुसखुशीत दिसतायत.
तर बघू शकता हे किती खुसखुशीत झालेले आहेत. हे सांडगे जर आपण कच्च्या शेंगदाण्यासोबत खाल्ले तर अतिशय टेस्टी लागतात. तर.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.